आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक सोहळा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मोठ्या उत्साहामध्ये छत्रपती शिवाजी महाराज पुतळा जवळ साजरा करण्यात आला. यावेळी छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्ध अभिषेक करून हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी माजी महापौर प्रताप भैया देशमुख, सुनील भैया देशमुख, डॉक्टर केदार खटिंग, ओमप्रकाश यादव, भगवान वाघमारे, विशाल बुंदवंत, शंकर भागवत, रामेश्वर आवरगंड, किशोर रणेर, गणेश घाळगे, बाळासाहेब रेंगे, सौराज सिंग परिहार, दिलीपराव देशमुख, प्रदीप भालेराव, मु- मुगाची बरुड, रामप्रसाद रणेर, प्रल्हाद मोरले, कांचन कारेगावकर, अमोल जाधव, अर्जुन पंडित, धाराजी भुसारे, सुभाष जावडे यांची उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे आयोजन संभाजी ब्रिगेडचे व- नितीन देशमुख, गजानन जोगदंड, बालाजी मोहिते यांनी केले. तर सहकार्य मुंजा खोळवे, प्रसाद देवके, अंगद गरुड, माऊली हिंगे, गणेश निर्मळ, राजाभाऊ येडेवाळ, लक्षण लक्षण मोहिते, गजानन देशमुख, मंगेश भरकड, गोविंद इक्कर यांनी सहकार्य केले.
छत्रपती संभाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की.
जय जिजाऊ, जय जिजाऊ.